आज आंब्याच्या झाडांना फवारणी करतात. एकदा मारून झालेली आहे फवारणी करून औषधाची, आत्ता पुन्हा टाकतात ते बघा. आंब्यांना मोहर आलाय, दिसतच असेल हे बघा. छान असं मोहरले थंडीच्यामुळे आंबे. इकडच्या झाडांना झालेले आहे फवारणी करून. औषध तयार करतात. काही औषधं सेंद्रिय पण मारायला लागतात, काही ज्यूस तयार करतात, ज्यूस. त्यांना इकडे झालंय फवारून इकडच्या. तो पण झालाय ना, चांगला मोहर आलाय बघा. ते आंबे गळू नये म्हणून त्याला फवारणी करून घेतोय आम्ही. अशी फवारणी करतात. कष्ट केल्याशिवाय कोणतंच फळ मिळत नाही, हे खरं आहे ना? म्हणून आंब्यांना फवारणी स्वतः हे करतात आमचे साहेब. हे बघा, ह्याला पण मोहर आलाय आंब्याला. आंब्याला चांगला मोहर आलाय. खूप लहान लहान आंबे आहेत. वातावरण जर चांगलं राहिलं तर आंबे चांगले लागतील. त्याचं बी आणले, स्वीट कॉर्न आहे. आता हे मी लावून घेते. मिरची, भेंडी, असं हिरवं हिरवंगार झालं छान. हे भोपळा, मेथी आहे. इथून छोटीवाली मेथी नेली मी आणि शिल्लक राहिली ती. थोडं याला पाणी घातलं की मस्त होईल. आता माझ्याकडे मक्याचं बी आहे, हे मी ह्याच्यावर लावून घेते.